मित्रांनो, गणेश चतुर्थी आता फक्त एकच दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि आता आपण आहोत ते राजापुरातील जवाहर चौक या ठिकाणी आपण आता आहोत. आणि उद्या हरताळिका आहे आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवार निमित्त आज आठवडा बाजार देखील आहे आपल्या राजापुरातील. तर आपण पाहत आहात, आपण इथे आहोत ते पिकअप शेडजवळ आहोत हे जवाहर चौकातील. तर आपण बघताय आता चाकरमनी आलेले आहेत बरेचसे आणि बरेचसे चाकरमनी उद्याला येतील, कारण थोडा इकडे STचा संप असल्यामुळे त्यांना यायला उशीर झाला असावा. तर आता आपण आहोत ते जवाहर चौकामध्ये आहोत. तर आता जाऊया आपण आठवडा बाजाराकडे आणि पाहूया तिथे गणेश चतुर्थी निमित्त काय काय नवीन नवीन वस्तू आलेल्या आहेत त्या देखील आपण पाहूया. तर आता आपण बघता इथे बाजूला आता इथे फळं वगैरे लागलेले आहेत, कारण उद्या आहे हरताळिका आणि हरताळिकेचं महत्त्व म्हणजे उद्या फळाने हा उपवास सोडायचा असतो संध्याकाळी. तसंच शहाळे देखील आहेत. आमचे मित्र शामू शिवदे यांचं ते दुकान आहे. तसंच इथे गणपतीच्या मकरासाठी म्हणजे मंडपीला लागण्यासाठी हे जे तिरडा आहे, हा सोनतळ आहे आणि कारवड आहे. तसंच आणखी इतरही साहित्य असतं, कौंडळ असतात, परत कांदणे असतात. हां, त्या देखील आपण पाहूया पुढे भेटतात का. तर चला आपण जाऊया आता आठवडा बाजाराकडे. आणि आता थोडासा ऊन पडला आहे म्हणून मी आता बाहेर पडलो आहे, कारण मागाशी जेव्हा वेळेला मी आलो त्यावेळेला खूप पाऊस होता आणि राजापूरमध्ये म्हणजे कोकणामध्ये पाऊस खूप पडतो आहे, कारण थांबून थांबून पाऊस पडतो आहे.
आठवडा बाजार रद्द करण्यात सर्व व्यापारी
आता जरी तुम्हाला ते ऊन दिसत असला तरी आता काही मिनिटातच म्हणजे 15-20 मिनिटात तिथे मुसळधार पावसाला सुरुवात देखील होईल. तर पाहता इथे गणेश चतुर्थीसाठी इथे फुलं वगैरे आहेत.
घाटावर होणारी गर्दी लक्षात घेता तर 9/2024 रोजी भरणारा आठवडा बाजार रद्द करण्यात
हां, तर पाहता इकडे फळांचं देखील मार्केट लागलेलं आहे. उद्या गणेश चतुर्थी आहे त्यानिमित्ताने. तर पाहता इकडे आमचे संदीप देसाई, नमस्कार साहेब. हे कोण तुम्ही टाकलाय काय? हां, हे आमचे संदीप देसाई आहेत, कराओके सिंगर आहेत ते. तर पाहता इथे फळांचं मार्केट लागलंय. चला काय बरं नाही, चला आपण जाऊया आता तिकडे पुढे. आता आठवडा बाजार आहे आणि आता चाकरमणी देखील आलेले आहेत मुंबईवरून. पाहताय आता बरेचसे आपले चाकरमणी मंडळी आता भाजीपाला वगैरे घेऊन आता निघाले आहेत. इकडे ST stand आहे आपल्या पाठीमागे.
पाहताय रस्ता अजून ओला आहे आणि आता ऊन पडला आहे आणि थोड्याच वेळात आता मुसळधार पावसाला देखील सुरुवात होईल, कारण 2-3 दिवस असाच पाऊस पडतोय आपल्या कोकणामध्ये. हे वाजून दाखव. <laughs> आरतीसाठी आता ढोल वगैरे आता विक्रीला आले आहेत.
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
अरे वा, अरे सचिन, आमचा सचिन, वा वा, वाजव वाजव. कसे आहेत ते?
बारकी 350,
350. छोटी आणि मोठी
मोठे 1250.
1250 रुपये. हां चला, बघताय आता इथून आता आठवडा बाजाराला आता सुरुवात होईल. हे पाहताय आता इथून दुकानं लागायला सुरुवात झालेली आहे. चला आपण नदीला पाणी देखील पाहूया किती आहे, कारण आता पाऊस पडतोय कोकणामध्ये. हे पहा नदीला पाणी देखील पहा आणि बाजूला आहे छोटा ब्रिज आहे. आता थोडी थोडी गर्दी वाढायला लागली, जसं जसं आपण आठवडा बाजाराकडे निघालो आहोत तस तशी थोडीशी गर्दी वाढायला लागली आहे. ते पाहूया, सुंदर सुंदर हार आलेले आहेत. काय कसे आहेत हार, कसे आहेत ते?
200 रुपये, 200.
200 रुपये हार. वा वा, छान आहेत दरवाजासाठी. आणि झाडं कसे आहेत?
हे 300 रुपये जोडी.
300 रुपये जोडी. चला आपण आता पुढे जाऊया. आता इकडे आता दुकानं लागलेली आहेत. हे आठवडा बाजारात ही दुकानं आहेत. तर थोडीशी गर्दी कमी आहे,
ज्वेलरी फक्त 100 रुपयात खरेदी करा.
कोल्हापुरी दागिन्यांचे भव्य दिव्य दालन म्हणजेच श्रावणी बेंटेक्स इमिटेशन ज्वेलरी.
मराठमोळ्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण म्हणजे
थोडीशी गर्दी कमी आहे कारण कोकणामध्ये पाऊस पडतो, त्यामुळे बरीचशी जे लोक आहेत, मंडळी आहेत, ती घरातून बाहेर पडायला सुद्धा कंटाळा करतात, कारण पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी आहे राजापूरमध्ये किंवा कोकणामध्ये.
त्यामुळे थोडीशी गर्दी कमी दिसते आणि बरेचसे चाकरमानी आलेले नाही आहेत, कारण गाड्यांचा संप होता, त्यामुळे गाड्या लेट आहेत. उद्या येतील कदाचित. उद्या सुद्धा आपण बाजार मार्केट घेणार आहोत, परंतु आपला मुख्य बाजारपेठ आहे ती आपण उद्या घेणार आहोत, त्यासाठी आपण व्हिडिओ करणार आहोत. तर पाहत आहे आपण आता पाहत आहात ते आठवडा बाजार आहे, गुरुवारचा आठवडा बाजार.
सिल्वर पाटली, नेकलेस, गंठन.
तर आता आपण आहोत ते आठवडा बाजारामध्ये आहोत आणि इथेच बाजूला आपण आता जाणार आहोत ते गणेश घाट आहे. तिकडे तुम्हाला एवढ्यासाठी आता घेऊन जातोय मी, कारण आता गणपती आले उद्यापासून, आता परवापासून आता गणपतीचं आगमन होणार आहे आपल्या कोकणामध्ये. तर इकडे येण्यामागचं कारण म्हणजे तुम्हाला दाखवतो, आता गणेश चतुर्थी झाल्यानंतर अनंत चतुर्दशीला किंवा काही गौरीचे गणपती असतात त्यांचे विसर्जन होतं आणि विसर्जन साठी इथे हे ठिकाण आहे गणेश घाट आपल्या राजापुरातील. तर आपण पाहत आहात हे ठिकाण आहे गणेश घाट आणि इथे हे गणपती विसर्जनाची ही जागा आहे. इकडे आपल्या राजापुरातील बरेचसे गणपती बाजारपेठेपासून सर्व गणपती विसर्जनासाठी इथे आणले जातात. आणि आता आपण जाऊया, पुन्हा जाऊया आपण आठवडा बाजाराकडे.
हो.
हां, आता पुन्हा आपण आलेलो ते आठवडा बाजारामध्ये आलेलो आहोत. तर पाहूया आठवडा बाजारामध्ये गणेश चतुर्थी निमित्त काय काय इथे वेगवेगळे साहित्य आहेत. तर आपण पाहतोय हे फळांचं मार्केट आहे.
तुम्ही काहीतरी एका जागेवर
मी पुढे जाऊन थांबतो, नाही तर इथं थांबतो.
तर आपण ह्या बाजून जाऊन आपण भाजी मार्केटमध्ये जाऊन आपण तिकडे बाहेर पडणार आहोत. तर पाहत आहे गर्दी म्हणावी तशी एवढी गर्दी नाही आहे आठवडा बाजारामध्ये, कारण आता परवाला गणेश चतुर्थी आहे, श्री गणेशाचं आगमन होणार आहे आपल्या कोकणामध्ये. पाहता इथे हार वगैरे आहेत विक्रीला आलेले श्री गणेशा चतुर्थीनिमित्त. हे सर्व दरवाजाची तोरणं आहेत. तर मित्र दाखवाय, हे पाहताय खूप छान छान तोरणं आहेत. तर जाऊया आपण पुढे. आता आपण मधला जो भाग आहे भाजी मार्केटचा, भाजी मार्केटमध्ये जाऊया.
टमाटे 1 किलो 30, टमाटे 1 किलो 30.
तर आपण पाहत आहात हा राजापुरातील आठवडा बाजार आहे. आणि आता परवाला, आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार हरताळिका आणि परवाला श्री गणेशाचं आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने आपण आता आठवडा बाजाराचं शूट करत आहोत.
बोला मिरची घ्या, अंडे घ्या. हा बोला, मिरची 30 रुपये पाव.
झालं काय खरेदी?
हे घेता.
काय म्हणताय की? हो बरं आहे.
20 रुपये अर्धा, 50 घ्या.
दादा देतो सगळे मिळून तुझ्या गाडीत 35 कॅरेट होती ना, 34.
काय तू चाकरमणी आहेस? होय.
30 रुपये घे.
हाय हाय. कसा आता घेतलाय?
हा होय हाय.
आता घेतलाय? ठीक आहे.
हो हाय, दाखव मला.
हा हाय, हे चाकरमणी आहे, मुंबईची चाकरमणी.
अहो नाही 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 विचारले नाही.